मतदारांनी संधी दिल्यास दक्षिणचा कायापालट करणार असल्याचं प्रतिपादन परिवर्तन विकास आघाडीचे अपक्ष उमेदवार युवराज राठोड यांनी केलं.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार युवराज राठोड यांनी विंचूर, निंबर्गी, शंकरनगर तांडा इथं पदयात्रा काढून मतदारांशी संवाद साधला. त्यावेळी ते बोलत होते. विद्यमान आमदारांनी दक्षिणच्या विकासाकडे दुर्लक्ष केल्यानं मतदारांना विविध अडचणींना तोंड द्यावं लागत आहे. मूलभूत सोयी सुविधांसाठी झगडावं लागत आहे. दोन साखर कारखानदार स्वार्थासाठी निवडणूक लढवत आहेत. त्यांना मतदारसंघाच्या विकासाची पर्वा नाही. विकासासाठी मतदारांचा आपल्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे, म्हणून मतदारांनी संधी दिल्यास दक्षिणचा कायापालट करणार असल्याचं परिवर्तन विकास आघाडीचे अपक्ष उमेदवार युवराज राठोड यांनी सांगितलं.
फिरलो फिरलो आहे. शहरी भाग तर माझा हक्काचा आहे, त्यामुळे मला काही तिथं बोलण्यासारखंच नाही. शहरी भागात मी राहत असल्याकारणाने धुळे सोलापूर जवळपास मी वीस वर्ष पंचवीस वर्षापासून त्यांच्या संपर्कात आहे. ग्रामीण भागात सुद्धा मी संपर्कात होतो. मागच्या वेळेस मी मी निवडणूक लढली आहे, त्यामुळे लोकांनी माझं आता आवर्जून स्वागत केलं आहे आणि त्यांनी सांगितलं की मागच्या वेळेस आमची चूक झाली, ह्यावेळेस ती चूक आम्ही दुरुस्त करू. कारण ते काही उमेदवार काय आहे, त्यांचा जन्म सोन्याचा चमचा तोंडात घेऊन झालेला आहे, त्यामुळे त्यांना गरिबीची जाण नाही. गरिबीची जाण असलेलाच कार्यकर्ता गरिबापर्यंत पोहोचू शकतो, त्यामुळे मी जनसामान्य माणसापर्यंत पोहोचत. काही लोक फक्त स्वतःच्या टक्केवारीसाठी म्हणून कामं निधी आणणे आणि टक्केवारीवर कार्यकर्त्यांना वाटणे याच्याशिवाय दुसरा का पर्याय उरला नाही. पण शंभर टक्के जनता ही आता ओळखलेली आहे. शंभर टक्के तेवीस तारखेला हा परिवर्तन होणार म्हणजे होणार.
या प्रसंगी मधुकर चव्हाण, विनोद कोळी, यल्लप्पा कोळी, अर्जुन पुजारी, श्रीकांत चव्हाण, नाना साबळे, करण साबळे, माऊली घंटे आदींची उपस्थिती होती.
आमचे लाडके युवराज भैया राठोड यांचे प्रचारादरम्यान इथे भेट झालेली आहे. तर आज दक्षिण सोलापूरचा राजकारण एवढा खालच्या थराला गेलेला आहे की काय बोलायला काय लोकांना सगळ्यांना समजते. आज प्रत्येक मतदार हा सुशिक्षित आहे. तर आजकाल पक्षावर नाही होत तर जातीवर राजकारण होत आहे. जर जातीवरच राजकारण होत असेल तर आम्ही पण जातीवरच जाऊया. हा युवराज भाई आमचा पण जातीचा आहे. तर जातीवर राज राजकारण न करता एक चांगला एक तरुण असा उमेदवार जो होत करू, जो आपल्या आवाजाला जो नेहमी अहोरात्र बा चोवीस घंटा आपल्या सेवेत जो आहे, जे युवराज भैया राठोड यांचा जो बॅटरीचा चिन्ह आहे, याच्या बॅटरीच्या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मताने विजय करावा. आमचं समस्त शंकरनगर व आमचं बंजारा तरुण पोरं सर्व आम्ही युवराज भैया यांच्या सोबत आहोत. आम्ही असं जाहीर पाठिंबा.